ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पाकिस्तानातील बहावलपूर इथं रात्रीच्या वेळी भारताने केलेल्या हल्ल्यात जैश ए मोहम्मदचा प्रमुख मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा सदस्य ठार झाले. बहावलपूर हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या अझहरची मोठी बहीण, तिचा पती, एक पुतण्या, त्याची पत्नी, एक भाची आणि कुटुंबातील पाच मुलांचा समावेश होता. अझहरने म्हटले आहे की त्याला त्या मृत्यूबद्दल कोणताही पश्चाताप किंवा निराशा नाही. उलट निवेदनात म्हटले आहे की त्याला त्याच्या कुटुंबातील सदस्यांसह मृत्युमुखी पडण्याची इच्छा होती. छप्पन्न वर्षीय मसूद अझहर हा पाकिस्तानस्थित जैश ए मोहम्मद दहशतवादी गटाचा संस्थापक आहे, ज्याने दोन हजार सोळामध्ये पाठनकोट एअरबेस हल्ला आणि एक दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा हल्ला यासह भारतात अनेक दहशतवादी हल्ले केले आहेत. दोन हजार एकमध्ये संसदेवरील हल्ला आणि दोन हजार आठमधील मुंबईवरील हल्ल्यातही त्याचा सहभाग आहे. दोन हजार सोळामध्ये त्याने अफगाणिस्तानातील मजारे शरीफमधील भारतीय वाणिज्य दूतावासासह हल्ला घडवून आणला होता. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलं आहे. हा हवा असलेला दहशतवादी एकेकाळी भारतीय यंत्रणांच्या ताब्यात होता, परंतु एअर इंडियाच्या I C आठशे चौदा अपहरणानंतर त्याला सोडण्यात आलं. डिसेंबर एकोणीसशे एकोणीसमध्ये काठमांडूहून दिल्लीला जात असताना पाच सशस्त्र दहशतवाद्यांनी विमानाचे अपहरण केले होते आणि अमृतसर, लाहोर आणि दुबई मार्गे अफगाणिस्तानातील कंधारला वळवले होते. पोलिसांच्या बदल्यात भारताला अझहर आणि इतर दोन दहशतवाद्यांना सोडावे लागले होते. त्याच वर्षी जेव्हा भारत आणि अमेरिकेने अझहरचा भाऊ अब्दुल रौफ असगर, जो जैश ए मोहम्मदचा दुसरा प्रमुख होता, त्याच्यावर निर्बंध लादण्याचा प्रयत्न केला, तेव्हा चीनने आर्थिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या अडथळा आणला होता आणि म्हटले होते की या हालचालीचा अभ्यास करण्यासाठी वेळ हवा आहे. डिसेंबरमध्ये भारताने पाकिस्तानने अझहर आणि जैश ए मोहम्मद विरोधी कारवाई करण्याची मागणी केली होती, असे म्हणत की दहशतवाद्याचे भाषण खरे असेल तर त्यामुळे पाकिस्तानच्या भूमीवरून कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांवर कारवाई करण्यात पाकिस्तानचा दुपटीपणा उघड झाला आहे. गेल्या वर्षी पाकिस्तानी वापरकर्त्यांनी अझहरचा बॉम्बस्फोटात मृत्यू झाल्याचे जाहीर करणाऱ्या सोशल मीडिया पोस्ट व्हायरल झाल्या होत्या, परंतु नंतर हे दावे खोटे असल्याचे आढळून आले आहेत.